बारा जानेवारी दोन हजार बावीस रोजी वरुड तालुक्यातील ईत्तमपुर शिवारातील अपर वर्धा धरणात असलेल्या बेटावर गेल्या अनेक दिवसांपासून अवैध मोहाची गावठी दारू बनवण्याचा व्यवसाय असल्याची माहिती गुप्त माहितीदाराकडून मोर्शी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या आधारे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली असता युवराज बायमोरे वय त्रेचाळीस वर्ष, राहणार लोणी, तालुका वरुड याच्याजवळून दोनशे ऐंशी लिटर गावठी दारू व एक हजार लिटर मोहर सायन, हातभट्टी दारू बनविण्याची इतर साहित्य असा एकूण अठ्ठावीस हजार सहाशे रुपयाचा व लोणी येथील दुसरा आरोपी अतुल खंडाळे याच्या ताब्यातून दोनशे ऐंशी लिटर गावठी दारू अंदाजे किंमत पंधरा हजार पाचशे रुपये तसेच पेठ मांगारुली येथे छापा टाकून जितू भगत याच्याकडून तेरा पेट्या देशी दारू अंदाजे किंमत एकोणचाळीस हजार रुपये असा एकूण एक्याऐंशी हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक केशव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश तायकर व दुय्यम निरीक्षक रवी राऊतकर व राज्य उत्पादन विभागाचे पोलीस शिपाई दिनकर तिडके यांनी केली आहे.
आज अ, आम्ही निघालेलो आहे मिशन अ, हातभट्टीच्या याच्यावरती. आम्हाला जवळपास खबर भेटली आहे इकडे की हातुर्णा बॉर्डरवरती काही सम अ, गावठी दारू गाळतात. त्या अनुषंगानं आम्ही रात्रीच या भागामध्ये आलो.
काढतात.
सर्चिंग चालू आहे सध्या. Let hope so. आशा करतो आम्ही आणि आमची टीम ही आमच्या मिशनमध्ये सक्सेस होऊ. आपण सुद्धा प्रार्थना करा की आम्ही आमच्या मिशनमध्ये यशस्वी होऊ.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.